हॅलो भावांनो, बघा आज जरा कामं चालू आहेत म्हणून टी शर्ट नाही घातला, टॉवेल टाकलाय वरती. बघा आज काय करतोय आम्ही. हे बघा, त्या दिवशी चिक्कू काढले होते बघा. हा बघा, अरे हे बघा,
पिल्लू पिल्लू ठेवून दे.
हे बघा कसे मोठे मोठे मस्त मस्त आंबे आहेत बघा. उचल पिल्लू, ठेव. हर्षू बघा कसा मस्त काम करतोय. हा हे बघा, बाबा मस्त आंबे काढतायत. हे बघा कसे आंबे आहेत आपले घरचे आंबे. हे देखो भाई, हे देखो, बघा वरती बघा कसं वाटलं बघा. अरे वा वा, एकदम हापूस आंबा आहे आपला, हापूस. स्वतः मी लावलेली झाडं आहेत ही.
हे बाळा चिक लागल.
बघा घरची फळं खाण्यामध्ये जो आनंद आहे तो कशातच नाही. हे बघा कशी चालली आहे मेहनत. हे झाडं आपली सगळी, हे आपलं घर आहे समोर बघा. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. Okay, bye bye, see you, take care. Harshu, Harshu, हा हर्षू, हे बघ, हे पिल्लू, बाय बाय कर, बाय बाय. अरे वा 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 हर्षू, ऐ तो आंबे <laughs> मोजण्यामध्ये मग्न आहे. Okay, bye bye. बघा आंबे आपले आलेले आहेत. बघा हर्षूची गडबड बघा किती चालली. वा, पूर्ण ठेवा खाली जरा, हा बघू दे. अरे वा, हा भरपूर आहेत का?
अजून तिकडे भरपूर आहेत.
बघा पूर्ण एक टफ भर काढले. त्या दिवशी पण काढले दोन टफ, पण मी त्या दिवशी पण काढले, मी काय शूटिंग घेतलं नाही त्याचं. म्हटलं बाबा आत्ता पहिल्यांदा घेऊ दे. काय रे हर्षू, चल ये घरात, चल ये. Okay, bye bye.